आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूर शहरातील गुंठेवारी मोजणीद्वारे नियमित करून घेण्याची महसूल मंत्र्यांची सूचना. सांगोल्यात आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि स्वामी समर्थ मंदिरात आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करणार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर महापालिकेच्या हद्दीतील गुंठेवारी मोजणी करून नियमित करावी अशी सूचना राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महापालिकेला केली. यासंदर्भात मुंबईत बैठक झाली. सोलापूर शहरात गुंठेवारीत ज्यांची जागा आहे त्यांनी मोजणीसाठी अर्ज करावेत असंही महसूल मंत्र्यांनी सांगितलं. बैठकीला आमदार विजय देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. सांगोला इथं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात आला आहे. या पुतळ्याचं अनावरण आणि लोकार्पण सोहळा आज दुपारी तीन वाजता होईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा होईल अशी माहिती माजी आमदार शहाजी पाटील यांनी काल पत्रकार परिषदेत दिली. सोलापूर जिल्ह्यातील गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजनेची कामं पावसाळ्याच्या आत पूर्ण करावीत अशी सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात या योजनेची आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. या योजनेअंतर्गत जिल्ह्यात दोनशे नऊ पैकी एकशे पासष्ट कामं पूर्ण झाली आहेत अशी माहिती जिल्ह्याचे जलसंधारण अधिकारी दयासागर दामा यांनी या बैठकीत दिली. दरम्यान या योजनेचा प्रचार भारतीय जैन संघटनेच्या वतीनं केला जाणार आहे. त्यासाठी जलरथ तयार करण्यात आला असून त्याचं उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. सोलापुरातील ज्येष्ठ कवी माधव पवार यांनी लिहिलेल्या गरुड भरारी या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा काल झाला. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी या काव्यसंग्रहाचं विमोचन केलं. माधव पवार यांच्या जीवनात सोलापूरकरांचं निर्णायक योगदान असून त्यांचं नाव राज्यात अजरामर झालं आहे असं प्रतिपादन सबनीस यांनी यावेळी बोलताना केलं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुहास पुजारी हे अध्यक्षस्थानी होते.
सोलापूर शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीची तयारी सुरू झाली आहे. या जयंतीच्या अनुषंगानं महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी काल मिरवणूक मार्गांची पाहणी केली. मिरवणूक मार्गावरील कामं तेरा एप्रिलपूर्वी पूर्ण करावीत, तसंच पुतळा परिसर, अस्थिविहार या भागात सर्व सुविधा पुरवण्याची सूचना आयुक्तांनी संबंधित विभागांना केली. दरम्यान बोधित्सव डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी पाणीपुरवठा सुरळीत करावा, तसंच मिरवणूक मार्ग खड्डेमुक्त करण्याची मागणी आयुक्तांकडे केली. सोलापूर शहरात डेंग्यूची साथ रोखण्यासाठी डेंग्यूबाधित क्षेत्रामध्ये लवकरच फिरता दवाखाना सुरू करण्यात येणार आहे. आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी ही माहिती दिली. आरोग्य खात्याच्या पथकानं श्यामानगर, चिंतलवार वस्ती, महात्मा फुले झोपडपट्टी या भागात सर्वेक्षण केलं असून संशयित रुग्णांना औषधं दिली आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकार लोकाभिमुख योजना राबवत असून ह्या योजना समाजातील शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, अशी अपेक्षा अपर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर यांनी व्यक्त केली. उत्तर सोलापूर तालुका तहसील कार्यालयानं रंगभवन सभागृहात आयोजित केलेल्या शंभर दिवस कृती आराखडा कार्यक्रमात त्या बोलत होत्या. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
कोट्यवधी भारतवासियांच्या घराघरात पोचलेली, मनामनात रुजलेली सकारात्मक विचारांच्या लक्ष लक्ष दिव्यांनी तुमचं आमचं जीवन उजळून टाकणारी नादाचा श्वास आणि तेजाचा ध्यास घेऊन जगणारी आणि जगवणारी.
आकाशवाणी, आकाशवाणी, आकाशवाणी.
तेजोमय नाद ब्रह्म है.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. अक्कलकोटमधील श्री स्वामी समर्थ मंदिरात आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येणार आहे. या मंदिरात अलीकडं भाविकांची संख्या वाढत चालली आहे. नुकत्याच झालेल्या डिजिटल गणनेमध्ये भाविकांचा अडीच लाखांचा आकडा समोर आला आहे. त्यामुळं सुरक्षितता जपण्यासाठी समिती आवश्यक असल्यानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी हा निर्णय घेतला आहे. उपाययोजनांचा अहवाल लवकरच देवस्थानला सादर करण्यात येणार आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या दाराशा प्रसूतीगृहाला अत्याधुनिक सोनोग्राफी यंत्र देण्यात आलं आहे. हे यंत्र कार्यान्वित करण्याचा कार्यक्रम या प्रसूतीगृहातील तीन गर्भवती महिलांच्या हस्ते पार पडला. जागतिक आरोग्य दिनाचं औचित्य साधून अणदूर येथील हॅलो मेडिकल फाउंडेशन आणि अलायवस लाईफ सायन्सेस या दोन संस्थांनी सामाजिक उत्तरदायित्व निधीतून हे यंत्र दाराशा रुग्णालयाला दिलं आहे. या कार्यक्रमाला हॅलो मेडिकल फाउंडेशनचे विश्वस्त डॉक्टर क्रांती रायभाने, प्रशांत कांबळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते. सोलापुरातील सकल जैन समाजाच्या वतीनं काल सोलापुरातील जैन वसतिगृहात सामूहिकरित्या नवकार मंत्रपठण सोहळा भक्तिभावानं पार पडला. प्रारंभी समाजाच्या वतीनं जैन ध्वजारोहण आणि भगवान महावीर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं गत आर्थिक वर्षात तिकीट तपासणीतून अकरा कोटी त्र्याऐंशी लाखांचा महसूल जमा केला आहे. वर्षभरात एकूण दहा हजार नऊशे सत्याऐंशी तिकीट तपासणी मोहीम राबवण्यात आली. एक लाख बावीस हजार एकशे एकतीस विनातिकीट प्रवाशांकडून तब्बल सहा कोटी एकसष्ट लाख पंधरा हजार रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. शेवटच्या क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सोलापूर जिल्ह्याला लागून असलेल्या श्री क्षेत्र शिखर शिंगणापूर इथं शंभू महादेव यात्रेत काल मुंगी घाटातील कावड सोहळा भक्तिभावानं पार पडला. पंचक्रोशीची तसंच सासवड येथील भूतोजी बुवा तेली यांच्या मानाच्या कावडीनं जला जलाभिषेक केल्यानंतर यात्रेची सांगता झाली. सोलापुरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रेल्वे मैदानावर सुरू असलेल्या railway Scott memorial precision cricket स्पर्धेत मारिया क्रिकेट क्लब आणि शहर पोलीस दल या दोन संघांनी विजय मिळवला. सोलापुरातील उपप्रादेशिक परिवहन कार्यालयानं गत आर्थिक वर्षात पसंतीच्या क्रमांकातून सहा कोटी चौऱ्याण्णव लाखांचा विक्रमी महसूल मिळवला आहे, अशी माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय पाटील यांनी दिली. पंढरपूर येथील कर्मवीर औदुंबर पाटील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सिकंदर ढवळे यांना महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक मुख्याध्यापक संघाच्या वतीनं राज्यस्तरीय गुणवंत मुख्याध्यापक पुरस्कार जाहीर झाला आहे. आता तापमान. सोलापुरात बुधवारी नोंदलं गेलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल चाळीस पूर्णांक एक, किमान चोवीस पूर्णांक चार.
शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर शहरातील गुंठेवारी मोजणीद्वारे नियमित करून घेण्याची महसूल मंत्र्यांची सूचना. सांगोल्यात आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं अनावरण आणि स्वामी समर्थ मंदिरात आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करणार. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.